हाय गाईज, सगळ्यांना कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर आम्ही पण एकदम मस्त मजेत आहोत. असं कितीही म्हटलं तरी आवाजावरून तुम्हाला समजेल, कारण की सर्दी आहे आणि थोडीशी कणकणी व्हायरल झाले, त्याच्यामुळे तब्येत थोडीशी डाऊन आहे. सो आजचा ब्लॉग let start केला because of की सर्दी आणि बाकीच्या व्हायरलच्या गोष्टी, कारण की आज दिवसभर मस्त मेडिसिन घेऊन आराम केलेला आहे आणि आता कुठेतरी बरं वाटतंय. तर म्हटलं चला ब्लॉगची सुरुवात करू. तर आज आहे गुरुवार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि आजच्या ब्लॉगची स्टार्ट आपण इव्हिनिंगला करतोय. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला एक छान अशी रेसिपी शेअर करणार आहे. तर I hope so ती तुम्हाला आवडेल. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या ब्लॉगला खूप सारं प्रेम द्या. तर एवढंच मागणं तुमच्याकडे मागते आणि please plus bell icon hit करा, जेणेकरून केव्हा जेव्हा केव्हा माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटतील तर पहिले तुम्हालाच पाहायला भेटतील. आणि सुरुवात आपली नवीन आहे यूट्यूबवरती, त्याच्यामुळे खूप काही चुका होणार आहेत. I hope so तुम्ही समजून घ्याल आणि चुकांमधूनच माणूस शिकतो. तर जाऊ द्या, होतील तेवढ्या चुका करायच्या आणि तुम्ही जर कमेंटमध्ये मेन्शन केलं तर त्यातून मी शिकून पण निघेल. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये थोडंसं बोलू पण, चिटचॅट पण थोडंसं करू, कारण की आता व्लॉग लेट चालू केला आहे, त्याच्यामुळं ब्लॉग खूप छोटा बनेल आणि छोटा बनला तर त्यात काही मजा येणार नाही. तर म्हणून म्हटलं चला थोडंसं चिटचॅट पण करावं, व्लॉगला स्टार्टिंग करावा, कारण कसं आहे की यूट्यूबवरती आले आणि आत्ता कुठेतरी वाटतंय की यूट्यूबवरती जम बसायला लागला आहे, because of की एक दोन व्हिडिओ व्हायरल गेले, त्याच्यामुळे रोज एक दोन तीन चार असे सबस्क्रायबर वाढत आहेत. त्याच्यामुळे तेच खरं मनाला इतकं छान वाटतं आणि इतकं समाधान वाटतं ना, कारण की दिवसभर आता व्हिडिओ करणं काही सोपं नाही आहे, कारण दिवसभराच्या क्लिप शूट करून घ्याव्या लागतात छोट्या छोट्या, त्या परत एडिटिंगमध्ये अरेंज कराव्या लागतात. एक शूटिंग एक वेळेस सोपं आहे, पण एडिटिंगमध्ये अरेंज करणं, तेवढा टाईमाचा व्हिडिओ बनवणं हे खूप अवघड आहे आणि किचकट काम आहे. त्यातच व नवीन असाल तर दोन अडीच तास पण तुमचे जाऊ शकता आणि थोडीशी प्रॅक्टिस असेल तर एक दीड तासात काम होऊन जाते. पण तेच असतंय ना की बाबा दिवसभराचं रुटीन शूट करायचं, जेवढं काही करता येईल तेवढं, आणि संध्याकाळी एडिटिंगला बसायचं. आणि मी मेहनत तर आहे, कारण खरंच मेहनत असते. एक व्हिडिओ बघायला आपल्याला चार पाच दहा मिनटाचा व्हिडिओ बघायला काही वाटत नाही, आपण इझिली तो व्हिडिओ बघतो, पण त्याच्या मा पाठीमागची जी मेहनत आहे ना ती खूप असते. आणि जे यूट्यूबवरती आहेत किंवा जे ब्लॉग वगैरे करतात, जे व्हिडिओ बनवतात त्यांनाच ते माहीत असेल. तर मी पण त्यातली आत्ताशी नवीन आहे आणि आता कुठेतरी जरा जरा आत्ता वाटतं की बाबा गेन होत चालले सबस्क्रायबर, तर आता गॅप नको घ्यायला, कंटिन्यू आपल्या वेळ चॅनलवरती व्हिडिओ पडायला पाहिजे, जेणेकरून असा चॅनल छानसा ग्रोथ होईल आणि आपली मस्त अशी एक फॅमिली तयार होईल. तर I hope so त्यासाठी तुम्ही नक्कीच मला सपोर्ट कराल.
तर ठीक आहे, ब्लॉग कंटिन्यू करा आणि रेसिपी नक्की बघा.
तर फ्रेंड्स, आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत डबल बीची भाजी.
आणि कोणी कोणी घरी ट्राय करतं, कोणी कोणी ही रेसिपी खाल्लेली आहे किंवा घरी करतात ते कमेंटमध्ये मेन्शन करा.
जी या बियांना तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये मेन्शन करा. आमच्याकडे तर याला डबल बी बोलतात. तर त्यासाठी आपण तळून घेतलेला मसाला घेतला आहे.
आणि
त्यामध्ये कांदा, खोबरं, शेंगदाणे, लसूण तळलेला होता आणि कोथिंबीर ह्याचं मस्त बारीक वाटण काढून घेतलं. त्यानंतर घरचा मसाला, चिकन मसाला, गोडा मसाला, किचन किंग, लाल मिरची, हळद आणि मीठ या सगळे मसाले घेऊन मस्त तेलामध्ये परतले आणि त्यानंतर त्यात आपलं वाटण घालून परतू परतू घेतलं. आणि खरंच जे व्हेजिटेरियन आहेत ना त्यांच्यासाठी ही भाजी एकदम छान आहे, कारण की खरंच भाजी भाजीचा जी टेस्ट येते ना ते एकदम भारी येते. आणि या बियांचं टेक्स्चर असं एकदम रवाळ असतं ना, त्याच्यामुळे खायला पण असं फिलिंग भारीच येते, म्हणजे एकदम असं काय म्हणतात टेस्टच भारी असते. सध्या या बियांचा सीझन आहे, सध्या पावट्याच्या शेंगा ह्या त्या शेंगा आता यायला लागतील बाजारात, तर त्याच्यामुळे सीझन आहे. सो भेटल्या होत्या आणि गावाकडेच या शेंगा भेटतात, सिटीमध्ये शक्यतो या शेंगा भेटत नाही, भेटल्या तरी क्वचितच असतात. त्याच्यामुळे गावाकडे आहे तर त्याचा लाभ घेतलाच पाहिजे. तर मस्त अशी मी भाजी केलेली आहे आणि तुमच्याकडे कशा पद्धतीची भाजी करतात ते मला सांगा. आमच्याकडे तर हे चिकनचा जो आपण मसाला काढतो ना नॉनव्हेजचा, तोच मसाला काढतात, फक्त इथे हरभरा डाळ किंवा फुटाण्याऐवजी शेंगदाणे तळून घालतात. बाकी प्रोसेस सगळी तीच आहे, फक्त ह्या बिया उकडून घ्यायच्या आणि ती मी पाणी न घालता उकड काढलेली आहे, त्याच्यामुळे टेस्ट आहे तशीच राहते आणि बिया शिजायला एवढा टाईम लागत नाही आहे, पण भारी भाजी एकदम मस्त होते. जर तुम्हाला अशी खायची असेल सुकी फ्राय तर तुम्ही अशी खाऊ शकता, पण आता आम्हाला भाकरी करायच्या होत्या त्याच्यामुळे मग ग्रेव्ही ठेवली, रसाभाजी केलेली आहे आणि एकीकडे वरण पण फोडणीला घातलेलं आहे. टोटली म्हणजे आपला इव्हिनिंगचा स्वयंपाक झालेला आहे. डाळ भात आणि काय म्हणतात ही डबल बीची रसाभाजी आणि भाकरी करायच्या फक्त, बाकी भाकरी जेवताना मस्त करायच्या. तर इथे पाहू शकता मी वरणाला फोडणी देते. तर वरणामध्ये आज तडक्याचं वरण करायचं ठरलं होतं, कारण कांदा टोमॅटो कापून ठेवलेलं होतं, तर मग म्हटलं वाया नको जायला. सो तसं तसं या अधूनमधून वेगळी चव असले की मुलं पण आवडीने खातात, कारण रोज रोज तेच म्हणलं की पोरांना पण नको नकोसं होतं खायला. तर त्यामध्ये आता कांदा टोमॅटो का कोथिंबीर ह्या सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत. तर मस्त असं वरणाला तडक्याचं वरण किंवा तड तडका डाळ आपण म्हणू शकतो, तर त्या टाईप ही डाळ मी केलेली आहे. आणि आजच्या डाळीमध्ये फक्त मी तुरीची डाळ यूज केलेली आहे. नेहमी मुगाची मसुरीची डाळ मिक्स असते, पण आज म्हटलं थोडीशी टेस्ट वेगळी, कारण अवधूत पण अलीकडे खायला नको म्हणायला लागला आहे. मूग डाळ दोन तीन दिवस सलग दिली, दुखत होतं त्याच्यामुळे, पण मग आता त्याला कंटाळा झाला, त्याच्यामुळे मग आज जरा वेगळं काहीतरी केलं जेणेकरून त्याच्याकडून ते खाल्लं जाईल. तर असं कधी कधी एक्सपेरिमेंट करावे लागतात आणि कधी कधी एक्सपेरिमेंट फसतात पण आणि कधी कधी चांगले वर्क पण करतात. आणि खरंच वर्क केले ना ती मनाला एकदम समाधान लागतं की बाबा आपण काहीतरी करायला गेलो पण ते चांगलं झालं असं.
तर पाहू शकता इथं मस्त डाळीला तडका दिलेला आहे. एकीकडे आपली भाजी उकळते. नंतर भाकरी करून घेतल्या आणि मस्त जेवण वगैरे करून घेतलं.
तर भाजी.
मुलांनी पण मस्त एन्जॉय केलं डाळ भात. मला वाटलं की अवधूतला आवडेल नाही आवडेल, पण अवधूतने पण छानपैकी खाल्लं ते, कारण टेस्ट पण थोडंसं टेस्ट बड्स बिघड चव नसते ना तोंडाला व्हायरल असल्यानंतर. पण आज त्या तुरीची डाळ म्हटलं थोडीशी टेस्ट येईल, त्याच्यामुळे तुरीची डाळ घातली होती. तर मस्त अवधूतने पण डाळ भात वगैरे एन्जॉय केला. त्यानंतर एवढ्या का गुलाबी थंडी नाही म्हणता येणार आपल्याला, कडाक्याच्या थंडीत असे रस्त्यावरती दोघांचाच खेळ चालला होता. पण जेवल्यानंतर थोडंसं त्यांना खेळून देते, जेणेकरून कसं की झोपायला मग इझिली झोपतात आणि थोडीशी दमली ना की छान झोप लागते पोरांना पण. त्याच्यामुळे संध्याकाळचं मग थोडंसं शतपावली आमची चालू असते आणि मुलांचा असा खेळ चाललेला असतो जोपर्यंत आम्ही बाहेर आहे तोपर्यंत. तर मस्त पोरांनी पण असा एन्जॉय करून घेतला, कारण रात्रीच आता सध्याला कोणी बाहेर पडत नाही आहे, कारण खूप कडाक्याची थंडी आहे. तर.